काश्मीर हल्ल्यामध्ये आहे ते Subodh Patil जखमी झाले होते आणि आज pakistan आहे ते एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाटील सर, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, अ, तुम्ही जखमी झाला होता आणि आज सरकारने याचा बदला घेतलेला आहे.
हो, चांगली गोष्ट आहे आणि सरकार घेणार मला खात्री आहे.
ही जी घटना घडली होती, तुम्ही सगळा थरार अनुभवला होता, तुम्हाला स्वतः गोळी लागली होती, काय भावना होता तुमच्या, म्हणजे किती राग होता, संताप होता तुमच्या मनामध्ये?
आम्ही त्यावेळी आम्ही खूप घाबरलेलो होतो. एक फक्त एकच होता, एक सदगुरु कृपा, समुद्र कृपा म्हणून त्यांना आम्ही मी एकच फक्त वाचवलेलं आहे. कारण जेवढे जे गोळी लागले सर्व ते बॉर्डर पडले होतं. मी प्रत्यक्ष अनुभवलो. प्रत्यक्ष मी एकच फक्त ते त्याच्यामध्ये समुद्र कृपेने वाचलेलो.
आता तुम्हाला एवढे दिवस झाला, आठवडा दहा पंधरा दिवस होता ते, तुम्हाला काय भावना होत्या, सरकारने काय केलं पाहिजे होतं?
नाही नाही, जे ते ते आम्ही ऐकतो त्याच्यातून आणि सरकारचे पाऊल उचलते या शंकाच नाही आहे. आणि सरकार हे करणारच त्याच्यावरती, आणि सरकार हे गप्प बसणार नाही आहे, त्याचा बदला घेणार आहे मला पूर्णपणे खात्री आहे.
आता आपल्या एअरफोर्सने एअर स्ट्राईक केले, अनेक ठिकाणं उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांची, काय म्हणाल?
हो, ती चांगली गोष्ट आहे ना, ते ते पण असं तिथं चालूच आहे त्यांचं, आणि ते करणारच आहे.
आता या, या अभियान आहे ते अ, सिंदूर हे नाव देण्यात आलेलं आहे, म्हणजे दहशतवाद्यांनी जे सिंदूर पुसायचं काम केलं होतं आपल्या अ, महिलांचं, तर काय म्हणाल या अभियानाच्या सिंदूर या नावाबद्दल?
कारण ते त्यांनी महिलांना टार्गेट नाही केलं, पण जे महिलांचं सौभाग्य होतं ते सौभाग्य सुद्धा त्यांनी हिरवून घेतलेलं आहे त्यांनी, आणि त्यांनी समोर समोर म्हणजे त्यांच्यावर समोर मारलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या पुढे पुढे काय बोलणार होतं. आणि हे नाव दिलं हे अगदी बरोबर आहे की महिलांचं सौभाग्य हिरवून घेतलेलं आहे.
तुमची काय मागणी राहील, एअरफोर्स असेल, डिफेन्स असेल, आर्मी असेल?
चालू आहे ना त्यांचं, तर काय त्याचं काय बोलू शकत नाही तिथे.
आता हे तुमचं बदला घेण्याचं काम हे सर्व करतात, आपल्या सिक्युरिटी जे आहेत ते जवान आहेत, तिथं ऑफिसर आहेत, ऑन फील्ड लढतायत, काय म्हणाल त्यांच्याबद्दल, त्यांचं कसं कौतुक कराल, कसं त्यांच्याबद्दल काय शब्द म्हणाल?
नाही, जर शब्दच नाही त्यांच्या ठिकाणी, कारण ते एवढे ते दिवस रात्र ते इतके एक, एक आता आपल्यासाठी लढतात आपण, तर ते आहेत म्हणून आपण आहोत याच्यात, अदरवाईज नथिंग. कारण आम्ही जे आम्ही दशा आम्ही पूर्णपणे आम्ही हे केलो होतो, प्रत्यक्ष अनुभवलो आम्ही, त्यामुळे हे करणार त्याच्यात.
आता आपल्याकडे अ, तिथं अनेक लोक, जवळजवळपास सव्वीस सत्तावीस तीस लोकांना मारलं गेलेलं आहे त्या पर्यटन स्थळावरती. मला वाटत होतं की हा बदला सरकार घेणार, हे खपवून घेणार नाही.
नाही, सरकार घेणारच त्याच्या बदला, आणि ते चालू आहे आणि सरकार घेणारच, ते पूर्ण मला खात्री आहे.
सरकार अ, काय संदेश गेला पाहिजे देशभरातल्या दहशतवाद्यांना की तुम्ही जर असं केलं तर काय त्याचे परिणाम होतील म्हणून?
नाही नाही मला काही सांगू शकत नाही.
दहशतवाद
मग ठीक आहे.
आपल्याकडे आपण पाहिलं की या ठिकाणी अ, पाटील सर होते की हे या अ, हल्ल्यामध्ये ते जखमी झाले होते, त्यांच्या मानेला या ठिकाणी गोळी चाटून गेली होती आणि आज त्यांना समाधान आहे की आज जी काही घटना घडली त्याचा बदला आज सरकारने, आर्मीने, आपल्या एअरफोर्सने घेतलेला आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.